महाराष्ट्रात सध्या विधानसभा चांगल्या जोर धरताना दिसून येत आहे. विधानसभेला 3 महिन्यांचा कालावधी उरला असताना एकीकडे महायुती महाविकास आघाडीकडून तिकीट मिळावं यासाठी 288 मतदारसंघातील स्थानिक नेते कार्यकर्ते तयारीला लागले आहेत, तर दुसरीकडे पक्षाचे वरिष्ठ नेते जागा वाटपाचं गणित जुळवण्यात मग्न आहेत. महाविकास आघाडीचा 96-96-96चा फॉर्म्युला गाजत असतानाच महायुतीत मात्र जागा वाटपावरून वेगवेगळे सूत्र समोर येत आहेत. तिन्ही पक्षांना एकमेकांपेक्षा जास्त जागा हव्या आहेत. 2019च्या लोकसभेत महाराष्ट्रातून भाजपचे सर्वाधिक 23 खासदार निवडून आले होते. मात्र 2024ची लोकसभा भाजपसाठी 8 जागांवर येऊन थांबली. त्यामुळं भाजप आणि पर्यायानं महायुती सध्या सावध पावलं टाकताना दिसून येत आहेत. याच जागा वाटप संदर्भात भाजप सध्या ॲक्शन मोडमध्ये असताना जागा वाटपाची कुठलीही अधिकृत घोषणा होण्याआधीच अजित पवार गटाकडून मोठमोठे दावे करण्यात येत आहेत. त्यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात अजित पवार गटाचे हे दावे त्यांना महायुतीत टिकू देणार का, अशा चर्चा सध्या सुरू आहेत. अजित पवार गटानं असं कुठलं मोठं विधान केलंय, याच्या भविष्यात कसे परिणाम होणार हेच आपण आज पाहूयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, भाजप सध्या ॲक्शन मोडमध्ये येऊन जागा वाटपासंदर्भात निर्णायक भूमिका घेण्याच्या दृष्टिकोनातून पावलं टाकत आहे. या संदर्भातील बैठकांना चांगलाच वेग आल्याचं दिसतंय. मात्र दुसरीकडे अजित पवार गटानं विदर्भात जागा लढवण्यासंदर्भात मोठं विधान केलं आहे. विशेष म्हणजे एका सर्वे रिपोर्टच्या आधारावर अजित पवार गटातील नेते जागा वाटपासंदर्भात बोलत आहेत. काय आहे तो सर्वे? तर सत्तेत असणाऱ्या राष्ट्रवादी अजित पवार गटानं विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून 288 मतदारसंघांचा सर्वे सुरू केला आहे. या सर्वेमध्ये त्या मतदारसंघाची स्थिती काय, तिथे कुठल्या पक्षाची ताकद जास्त दिसून येते, कोणत्या पक्षाचा उमेदवार त्या जागेवर हवा, यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं देणारा हा सर्वे असल्याचं सांगितलं जातंय. राष्ट्रवादी काँग्रेसचं निवडणुकीच्या दृष्टीनं काम सुरू झालं आहे, सर्वे चालू आहे. 288 जागांपैकी विदर्भातील सर्वेनुसार विदर्भातल्या 60 ते 65 जागांपैकी 15 ते 20 जागा राष्ट्रवादी अजित पवार गटानं लढवायला हव्यात, असं प्रफुल्ल पटेल यांचं मत आहे. असं सूचक विधान धर्मराव बाबा आत्राम यांनी केलं. त्यामुळं महायुतीच्या जागा वाटपात जेव्हा विदर्भातील जागांचा विषय निघणार तेव्हा अजित पवार 15 ते 20 जागांवर दावा करण्याची शक्यता वर्तवली जात आहे, असा संकेतही अजित पवार गटाकडून देण्यात येत आहे. यात विदर्भातील महत्त्वाचा मतदारसंघ असणारा नागपूर जिल्ह्यातील katol विधानसभा मतदारसंघ मिळवण्यासाठी अजित पवार विशेष आग्रही असल्याचं बोललं जात आहे. नागपूरमध्ये अनिल देशमुख हे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे मोठे नेते व प्रबळ उमेदवार मानले जातात. त्यांना आव्हान देण्यासाठी तुल्यबळ स्पर्धक हवा. त्यांना आव्हान देण्याची तयारी सध्या अजित पवार गट करीत असल्याचं देखील चित्र नागपुरात दिसून येत आहे. अनिल देशमुखांच्या विरोधात आम्ही उमेदवार देणार आहोत, आमच्याकडे त्यांच्यापेक्षा मोठा त्यांच्याचकडचा एक उमेदवार आहे, त्यांच्या कुटुंबातला, त्यांच्या नातेवाईकांमधला सक्षम उमेदवार आमच्याकडे आहे, असं सूचक विधान धर्मराव बाबा आत्राम यांनी केलं. त्यामुळं विदर्भात यंदाच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी शरद पवार गट विरुद्ध अजित पवार गटात मोठी मोठी लढत बघायला मिळू शकते. तर दुसरीकडे भाजपच्या राज्यातील नेत्यांनी केंद्रातील नेतृत्वाकडे 160 पेक्षा अधिक जागांवर लढावं अशी मागणी केल्याचं कळतंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपने 160 ते 170 पेक्षा कमी जागांवर लढू नये अशी विनंती भाजपच्या राज्यातील नेत्यांनी केंद्रातील वरिष्ठांकडे केल्याचं कळतंय. या व्यतिरिक्त शिंदे गटाला 70 जागा द्याव्यात तर अजित पवार गटाला 58 जागा द्याव्यात असा प्रस्ताव राज्यातून केंद्रात पाठवण्यात आल्याचं समजतंय. यात भाजप सर्वाधिक जागा लढवणार हे मात्र निश्चित. मात्र या सगळ्यात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं याआधीच विधानसभेच्या 100 जागा आपण लढवणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. त्यानुसार त्या जागांवर तयारीही करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. शिवसेना नेते रामदास कदम यांनी तर 100 पेक्षा एकही जागा कमी लढणार नाही असं जाहीरपणे वक्तव्य केलं होतं. त्यानुसार जागा कमी जास्त होतील हे माहीत असलं तरी शिंदेची शिवसेना 100 जागांची तयारी करीत असल्याचं स्पष्ट होतं. तर जेवढ्या जागा तुम्ही शिवसेनेला द्याल तेवढ्याच जागा आम्हालाही हव्यात असा आग्रह अजित पवार यांनी धरला आहे. यापूर्वीच मंत्री भुजबळ यांनी 90 जागांची मागणी केली होती. यानंतर जेवढ्या जागा शिंदेंना तेवढ्याच जागा आम्हाला द्याव्यात अशी मागणी केली. तर शिवसेनेच्या रामदास कदमांनी 100 जागांवरून भाजपला जेवढ्या जागा तेवढ्या आम्हाला जाव्यात तेवढ्या आम्हाला हव्यात असा दावा केलाय. त्यामुळं 150च्या पुढे जागा लढवण्याचं स्वप्न बघणारा भाजप पुन्हा एकदा शिंदे आणि अजित पवार गटाच्या कोंडीत सापडणार का असा प्रश्न सध्या उपस्थित केला जात आहे. यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भाजप 160 जागांवर असा दावा करत आहे तर शिवसेना शिंदे गट 100 जागांपेक्षा कमी जागा लढवणार नाही अशा पावित्र्यात आहे. त्यामुळं 260 जागा फक्त भाजप आणि शिंदे गटात संपतात, राहतात फक्त 28 जागा. या 28 जागांपैकी काही जागा या घटक पक्षांना दिल्या जातील. यात रामदास आठवले यांचा रिपाई हा पक्ष देखील येतो. जर प्रहार युतीत सामील झाली तर त्यांच्या वाट्याला काही जागा जातील. त्यामुळे अजित पवारांच्या वाट्याला केवळ 20 ते 25 जागाच येणार का असा प्रश्न सध्या समाज माध्यमातून व्यक्त होताना दिसत आहे. या सगळ्या राजकारणाची एक दुसरी बाजू देखील अनेक राजकीय विश्लेषक मांडताना दिसत आहेत. कारण गेल्या काही दिवसांपासून अजित पवार गट आणि भाजपच्या नेत्यांमध्ये अंतर्गत नाराजी असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. त्यामुळं अजित पवार गट आणि भाजपची युती हे अखेरचे श्वास मोजत असल्याचं देखील बोललं जात आहे. तर सर्वेक्षणातून अनेक जागांवर दावा अजित पवार गट करत आहे. त्यामुळं या सर्वेक्षणाच्या आधारावर अजित पवार शेवटच्या क्षणी स्वबळावर निवडणूक लढवण्याची छुपी तयारी करत असल्याचे सूचक संकेत देत असल्याचं चित्र सध्या महाराष्ट्रात दिसून येत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात अजित पवारांना महायुतीत कमी जागा मिळाल्या आणि त्यांनी महायुतीतून बाहेर पडत स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला तर आश्चर्य वाटू नये. मात्र अजित पवारांच्या या निर्णयात त्यांच्या मागं किती पाठबळ असणार हे सांगता येत नाही. कारण स्वबळावर निवडणूक लढवायची म्हटल्यावर पक्षबांधणी तेवढी मजबूत असावी लागते. सद्यस्थिती बघता अजित पवारांना कुठल्याही युती आघाडीशिवाय विधानसभेत उतरणं आव्हानात्मक असणार आहे. तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसनं जास्त मतं तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसनं जास्त मागणी केली असली तरी तिन्ही पक्षांनी समान जागा लढवाव्यात या मुद्द्यावर महाविकास आघाडीची गाडी अडून आहे. यात शिवसेना उद्धव ठाकरे गट सर्वाधिक जागा आपल्या पारड्यात पाडून घेण्यासाठी प्रयत्नशील आहे. मात्र विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर महाविकास आघाडीतील पक्षांचे संबंध थोडे ताणले गेलेले आहेत. त्यामुळं सध्या तरी महाविकास आघाडीमध्ये युतीसारखंच अंतर्गत युद्ध दिसून येत नाही. महाविकास आघाडीचा हा समान जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला तर तो महायुतीवर भारी पडणार का? विधानसभेचं हे जागा वाटप महायुती तुटण्याचं कारण ठरेल का? महायुती टिकवून ठेवण्यासाठी पुन्हा एकदा भाजप माघार घेणार का? या सगळ्या घडामोडी येत्या काळात घडणार आहेत. त्यामुळं महाराष्ट्राचं राजकारण हे दिवसेंदिवस इंटरेस्टिंग होत जाणार आहे. परिणामी प्रत्येक क्षणाचे अपडेट आम्ही तुम्हाला देणारच आहोत. पण त्याआधी महायुतीमध्ये सुरू असणाऱ्या या जागा वाटपाचा परिणाम, त्यामुळे होणारे अंतर्गत वाद याचा फटका महायुतीला बसू शकतो का? महायुती टिकवण्यासाठी भाजपनं समजूतदारपणा घ्यावा का? यावर तुमची प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.